श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर लवकरच दोन हजार सव्वीस सुरू होत आहे आणि या दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास कधी सुरू होत आहे, अधिक मास कधी संपणार आहे, अधिक मासाचे नक्की महत्त्व काय आहे, याच सर्वांची प्रश्न सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असा नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील मा माता लक्ष्मी व भगवान विष्णूची आशीर्वाद प्राप्त होईल हो होईल. इंग्रजी कॅलेंडरमध्ये लिपी वर्ष आणि हिंदी कॅलेंडरमध्ये अधिक महिना असतात. लिपी वर्ष फक्त एक दिवस वाढतो, तर हिंदी वर्षात अधिक मासामुळे अधिक मासामुळे पूर्ण महिना वाढतो. वास्तविक हे सौर वर्ष आणि चंद्र वर्षामुळे होते. अधिक मास हा हिंदी कॅलेंडरच्या अतिरिक्त अतिरिक्त महिन्याचा संदर्भ असतो, तरी ती दर तीन वर्षातून येतो येतो. ज्योतिषशास्त्रात ज्योतिषशास्त्रात नऊ ग्रह आहेत. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी शनी राहू, केतू हे ग्रह बारा हे सर्व ग्रह बारा राशींभोवती फिरतात. हिंदी हिंदी पंचांगणामध्ये सूर्य आणि चंद्राच्या आधारे वेगळेची वेळेची गणना केली जाते. ज्या जेव्हा चंद्र बारा राशींचा एक फेरा पूर्ण करतो तेव्हा एक महिना एक चंद्र चंद्र महिना असतो. चंद्राला बारा राशीने प्रदक्षिणा घालण्यासाठी सुमारे अठ्ठावीस एकोणतीस दिवस लागतात. या कारणास्तव हिंदी पंचांगणाचे एक वर्ष एक चंद्रवर्ष म्हणजेच तीनशे तीनशे चोपन्न पॉईंट छत्तीस दिवस असतात. सूर्य एक राशीत तीस पॉईंट चव्वेचाळीस दिवस राहतो. या ग्रहांना बारा राशींची एक फेरा पूर्ण करण्यासाठी तीनशे पासष्ट पॉईंट अठ्ठावीस दिवस लागतात. या सौर वर्ष म्हण यास सौरवर्ष म्हणतात. तर सौरवर्ष आणि चंद्रवर्ष दहा पॉईंट ब्याण्णव दिवसाचा फरक आहे. या फरकाला समायोजित करण्यासाठी पंचांगणामध्ये पंचांगणामध्ये दर बत्तीस महिन्यांनी आणि चौदा चौदा दिवसांनी अधिक मास आहे. ज्योतिष ग्रंथात अधिक मास मोजण्यासाठी एक अतिशय सोपी पद्धत दिली आहे. ज्योतिष ज्योतिष गणने गणने गणनेनुसार दर.
दर बत्तीस बत्तीस महिने आणि पंधरा दिवसांनी अधिक मास येतो. भगवान भगवान विष्णूने या महिन्याच्या महिन्याला आपले आपले नाव दिले आहे, म्हणजेच पुरुषोत्तम नाव दिले आहे. म्हणून या महिन्याला पुरुषोत्तम महिना असे म्हणतात. विष्णू विष्णूजी आणि त्यांचा अवतार श्रीकृष्ण, श्रीराम यांच्या विशेष मास या विशेष या महिन्यात या महिन्यात विशेष पूजा केली जाते. या या अधिक मासाला आपल्याकडे आपल्याकडे धोंडा महिना असेही असेही म्हणतात. या अधिक मासामध्ये सत्कार्य, शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्या या महिन्यात शक्यतो शक्यतो तेवढे शक्य तेवढे धार्मिक वेद पठण करावेत. द स्तोत्र पठणामुळे सा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून या महिन्यात अधिक अधिक स्तोत्र स्तोत्र पठण करावे. या महिन्यात भगवत गीतेतील पुरुषोत्तम महिन्याचं महत्तम श्रीराम कथेनेच पठण, विष्णू सहस्त्रनामा विष्णू सहस्त्र स्तोत्राचे पठण आणि पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील चौदाव्या अध्याय अध्यायाचे पठण रोज रोज अर्थसहित करावे. या महिन्याचे या महिन्याचे कथन कथा भगवान विष्णू, भगवान भगवान नरसिंह आणि भगवान कृष्ण भगवान श्रीकृष्ण यांच्या अवताराशी संबंधित आहे. यामुळे या महिन्यात या देवांची मनोभावे पूजा करावी. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर रोज रोजच्या कामका कामकाजाच्या धावपळीमुळे तुम्हाला वेळ मिळत नसेल, शक्य नसलेस तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करावा. या सर्व माहिती या सर्व महिन्यात अन्न अन्न फक्त एक वेळाच घेतले पाहिजे, जे आध्यात्मिक आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले असते. या महिन्याच्या या महिन्यात दीपदान खूप महत्त्वाचे आहे. या महि या महिन्यात दान आणि दक्षिणेचे दक्षिणेचे कार्य करणे पुण्य पुण्य मानले जाते. एक पुरुषोत्तम महिन्यात स्नान, पूजन, अनुष्ठान अनुष्ठान आणि दोन दान केल्याचे विशेष फळ विशेष फळ आहे. विशेष फळ मिळते व सर्व सर्व प्रकारचे त्रास देखील दूर होतात. गहू, तांदूळ, मूग, तीळ, वाटाणा, राजगिरा, काकडी.
भागीदारीचे कामे मुद्दाम करावे. बियाणे बियाणे पेरणे, झाडे लावणे, दान करणे, जनहिताची कामे करणे, सर्व कार्य करणे यथा
दोष नाही. कार्य, लग्न कार्य, मुंज, साखरपुडा, अन्य कोणतेही मंगलिक कार्य या मासात करू नये, याचे आपल्याला विशेष नोंद घ्यायची आहे. या महिन्यात विवाह विवाह नामक नमा नामकरण, अष्टादी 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 श्राद्ध, मुंज, मुंडन, यत यत कान टोचणे, गृहप्रवेश यासारखे शुभ कार्य टाळ शुभ कार्य करणे टाळावे. अधिक महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये आणि मा मनासा मानसापासून मानसापा मानसापासून मांसाहारपासून दूर राहावे. तसेच मांस, मद्य, तांदूळ, तांदळाचं तांदळाचे, कोंड्याचे, उडदाचे, मोहरीचे, मसूर मसूर, मुळा, कांदा, ता लसूण, शेळी, अन्न अन्नपाषाण या महिन्यापास महिन्यामध्ये करू नये. मग आता दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना हा कधी सुरू होत आहे? तर हा अधिक मै अधिक मास मे मे महिन्यामध्ये
तर अधिक मास मे मध्ये मे महिन्यामध्ये सुरू होणार आहे.
सोळा तारखेला शनी जयंती आहे आणि याच दिवशी अमावस्या देखील आहे. तर ही शनी अमावस्या देखील म्हणून ओळखली जाते. मे महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये सोळा तारखेला शनी अमावस्या असणार आहे. सोळा तारखेला शनी अमावस्या शनी शनी अमावस्या तसेच वैशाख महिना संपणार आहे. त्यानंतर अधिक त्या त्यानंतर त्यानंतर वैशाख मै अधिक महिना हा सतरा ता सतरा तारखेपासून सुरू होणार आहे. सतरा तारखेला अधिक अधिक ज्येष्ठ महिना सुरुवात होणार आहे. या दिवशी अधिक श्रेष्ठ मासारंभ, चंद्र चंद्रदर्शन आणि गंगा दशरथ दशहार प्रा प्रारंभ देखील असणार आहे. हे मे महिन्यामध्ये कॅलेंडरमध्ये देखील देखील दिलेले आहे. वैशाख महिना वैशाख वैशाख अधिक ज्येष्ठ महिना तसेच या या तारखेला या तारखेला करी करी दिन देखील असणार आहे. मग आता मे मे महिन्यामध्ये अधिक महिन्या अधिक महिन्यामध्ये जे आपण दिवस आहेत त्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर गुरुवारी गुरुपुषामृत योग हा एकवीस तारखेला येणार आहे. अधिक अधिक महिन्यामध्ये गुरुपुषामृत योग देखील येत आहे. या दिवशी सोने खरेदी करणे व तर सोन्यामध्ये अनेक पटीने वाढ होते.
तसेच मानले जाते की अधिक महिन्यात सोने मुद्दा सोने तुम्ही आवर्जून खरेदी करायचे आहे. तसेच या अधिक मासाम मासामध्ये धोंडा महिना देखील म्हटला जातो आणि या दिवशी आपण अगदी पायातील जोडवे देखील खरेदी करत असतो. पायातील जोडवे खरेदी करत असतो. आपण खरेदी करायचे करायचे आहे तर तुम्ही गुरु गुरुपुषामृत मुहूर्ताच्या मुहूर्त म्हणजेच एकवीस तारखेला खरेदी केली तर अतिउत्तम होईल किंवा इतर काही सोने खरेदी करायचे असेल तर तुम्ही एकवीस तारखेला खरेदी करू शकता. त्यानंतर तीन तारखेला संकष्टी चतुर् चतुर्थी असणार आहे. त्याचबरोबर आता अकरा तारखेला का कमला एकादशी देखील असणार आहे. या दिवशी पंचक देखील सुरू होते सुरू होत आहे. त्यानंतर आता अधिक महिन्या महिना कधी संपणार आहे? पंधरा तारखेला अमावस्यालाच हा महिना संपणार आहे आणि या दिवशी योगायोगाने सोमवती अमावस्या देखील उजळ जवळून आलेली आहे, जुळून आलेली आहे. अधिक अधिक ज्येष्ठ मास संप समाप्ती सोमवती अमावस्याला अमावस्याला देखील खूप महत्त्वाची आहे. या मे महिन्यामध्ये शनी अमावस्याला आहे आणि जूनमध्ये.
तसेच या वर्षामध्ये म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये अंगारकी संकष्टी देखील तीन वेळा येत आहे. आपण जर अंगारकीचा अंगारकी चतुर्थीचा उपवास करत असाल तर संपूर्ण संकष्टी केल्याचे पूर्ण फ पूर्ण फळ मिळते फ पूर्ण फळ मिळते. हे हे पुण्य फळ प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अंगारकीचा उपवास आवर्जून करायचा असेल तर मेमध्ये देखील अंगारकी संकष्टी असणार आहे आणि अगदी जानेवारी महिन्यात देखील अंगारकी संकष्टी आहे. तर या धोंडा धोंड्याचे महिन्यामध्ये महिन्यामध्ये अधिक महिन्यामध्ये म्हणजेच जावयाला चांदीचे वाण देखील दिले जातात जातात. ल माता लक्ष्मीला चांदी हा धातू अतिशय प्रिय आहे प्रिय आहे म्हणून आपण जावयाला भेटवस्तू दिली जाते. धार्मिक दृष्टिकोनातून चांदी हा अत्यंत पवित्र सात्विक धातू आहे. या मान्यतेचे या या मान्यतेनुसार चांदीची उत्पत्ती भगवान शंकराच्या डोळ्यातून झाली आहे अशी मान्यता आहे. चांदी संबंध चांदीचा संबंध प्रेमा प्रेमाचा प्रेमकारक शुक्राच शुक्र धनाचा आणि मनाचा मनाचा करार करार चंद्राशी
चंद्राशी आहे. म्हणून जावयाला चांदीची भेट दिली जाते. शरीरातील शरीरातील पाणी आणि घटक नियंत्रण करण्या करण्यासंबंधी संबंधीचा शरीरातील समस्या दूर करण्याचा उपयोग होतो दूर करण्यासाठी उपयोग होतो. मुला मुलाच्या आयुष्यात आयुष्यात सुख सुखी करण्यासाठी अधिक महिन्यात जावयास चांदीच्या भेटवस्तू दिल्या जातात. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी दीपदान महत्त्वाचे आहे. त्यामुळे जावयाला निरांजन नक्की द्यावे. जावयाला जावयाला चांदीची चांदीचे वस्तू वस्तू दिल्या जातात. राहू तसेच शनी, राहू, केतू यांचा यांचा काहीही परिणाम होत नाही होत नाही असे सांगितले जाते. जात प्रचलित आख्यायिकानुसार एक राक्षस राक्षस राजा हिरण्यकश्यपू हिरण्यकश्यपूने कश्यपूने तपश्चर्या कठोर तपस्या करून भगवान ब्रह्मा ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि अमरत्वाचे वरदान मागितले. पण अमरत्वाचे वरदान देणे निषिद्ध आहे. म्हणूनच ब्रह्म ब्रह्माजीने त्या दुसऱ्या दुसरे वरदान मागायला सांगितले. तेव्हा हिरण्यकश्यपूने असे वरदान वरदान दिले की जगातील कोणत्याही कोणतीही पुरुष, स्त्री, प्रा प्राणी प्राणी देवता किंवा राक्षस यांचा यांचा संहार करू शकणार नाही आणि बारा वर्ष बा तसेच वर्षाच्या सर्व बारा महिन्यात तो मरणार नाही. या त्याचा मृत्यू दिवस दिवस किंवा रात्री रात्री तो कोणास शास्त्राने शास्त्राने किंवा कोणत्याच शस्त्राने मारणार नाही. या याला याला घरात किंवा बाहेर घराबाहेर मारू नये, मरला जाऊ नये. ब्राह्म ब्रह्माजीने त्याला असे वरदान दिले दिले. पण हे वरदान मिळताच हिरण्यकश्यपू स्वतःला अमर आणि देवा देवीच्या देवीच्या बरोबरच समजू लागला. तेव्हा भगवान विष्णू नरसिंह सर नरसिंह अवतार म्हणजेच अर्ध अर्ध मनुष्य अर्ध मनुष्य अर्ध अर्ध मनुष्य अर्ध अर्धसिंह या रूपात प्रगट केला प्रगट केला आणि हिरण्यकश्यपूच्या छाती छातीत त्याला नखाने सायंकाळ सायंकाळी दाराच्या दाराच्या फा फाडीत आणि आणि यमा यमसदनी देखील पाठविले. हिंदू धर्मानुसार जातीतील प्रत्येक जीव हा पाच घटक घटकांनी जल, अग्नी अग्नी आकाश, वायू आणि पृथ्वीने बनलेला आहे आहे. ज्या ज्या काळात व्यक्ती धार्मिक कार्य कार्यासहित ज्ञान ज्ञान, योग इत्यादी इत्यादीद्वारे आपल्या शरीरातील उपास्य उपस्थित असलेले पंचमहाभूताचे समतोल समतोल स्थापित करण्याचा प्रयत्न करतो, त्या तो काळ म्हणून अधिक मास दरम्यान के केलेली कामे वरदान वरदान दिले आहे. हे वरदान मिळण्या मिळण्यासाठी हिरण्यकश्यपू स्वतःला अमर अमर समजून तो धर्म तो हे करत होता. म्हणून त्याच्या त्याचा नरसिंह नरसिंहाने त्याचे हे हरण केलेले आहे. तर त्याचा वध करून अधिक मास हिंदू हिंदू धर्मानुसार जगातील प्रत्येक ज प्रत्येक जीव हा पंचघटक अग्निवायूनुसार बनलेला आहे. त्या व्यक्ती धार्मिक कार्यासहित ज्ञानयोग द्वारा पंचमहाभूताने समतोल प्रयत्न करण्याचा काळ म्हणून अधिक मास केला आहे. तीन कामे कामा दरम्यान केलेली कामे तीन वर्ष प परमशुद्धी प्राप्ती प्राप्ती केल्या केल्यानंतर योग व्यक्ती नवीन ऊर्जेने भरला जातो देखील असे म्हटले आहे. तेव्हा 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 तुम्हाला जर अधिक मासाबद्दल माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रा मित्रा मित्रपरिवारासोबत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.